नमस्कार, जय महाराष्ट्र. आज दुःखद बातमी आहे. आमचे मित्र, ग्रामपंचायत सदस्य Narayan Shinde यांचा दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या गुरुवारी त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. ते रुग्णालयात जीवन मृत्यूशी झुंज देता देता त्यांचं आज रोजी निधन झालेलं आहे. शाळेत असो किंवा खाजगी जीवनामध्ये व चळवळीच्या प्रत्येक आंदोलनमध्ये त्यांनी माझं सहकार्य केलेलं आहे. खांद्याला खांदा लावून समर्थन करत होते. प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेत होते. ते आज माझा जिवलग मित्र माझ्यापासून दुरावलेला आहे. तो माझा वर्गमित्र नसून माझा भावासारखा होता. जीवनामध्ये चढ उतार येत असतो, जात असतो. तर मित्रासोबत कधीही वेळ घाला मित्रांनो. कधी कोणता मित्र अचानक सोडून जाईल किंवा तुम्ही त्यांना या दुनियातून कधी सोडून जाता याचा काही भरोसा नाही. Narayan Shinde यांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र.